जाळा जर व्यवस्थित बांधला जाता ना, चालेल. द्या. 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 40 एक खवळो हा, हरडो हा.
बघा कशी मस्तपैकी चढणीच्या माशाची चटणी झाली आहे सुंदरपैकी. ह्याच्याबरोबर दोन घासाऐवजी चार घास मस्त जातले. हे बघा, हे चुलीवर भाजलेले मासे काय सुंदर चवीक लागतात. असे कुरकुरीत मस्तपैकी भाजून घेऊ, बरे भाजा होईल. नमस्कार मंडळी, आज चढणीचे मासे गावले. पाऊस लागाक सुरुवात झाली तसे मासे चढाक लागले आणि हे गावले चढणीचे खवळे. तर हे लहान मोठे असे खवळे असत, हे मस्तपैकी मोठे खवळे असत. हे बघा, हे स्वच्छ असे साफ करू गये आणि मस्तपैकी मी तळतलंय तव्यावर कुरकुरीत. आणि हे लहान जे असत ना त्याची मस्तपैकी झणझणीत तिखट आंबट मी करतलंय चटणी. मस्तपैकी मोठोच्या मोठो खवळो आहे, हे सगळे मोठे खवळे असत. आणि हे चढणीचे जे खवळे असतात ना ते चवीक बरे असतात. आम्ही चढणीचे मासे हे एकदाच खातो, नंतर आम्ही मासे खाणो ना. तर हे मस्तपैकी मोठे मोठे खवळे असत, हे मी आता साफ करून घेतलंय आणि मस्तपैकी हे तव्यावर कुरकुरीत तळतलंय. तर तुम्ही कधी खालात हे चढणीचे मासे, तुम्ही खाऊन बघा. आता असं पाऊस लागता आणि हे मासे चढतात. तर हे आधी साफ करून घेऊया. बघा, हे जे मासे असतात ना ते बुळबुळीत असतात, त्यामुळे त्यांका ही सुकी चुलीतली रका लावची लागता, नाही तर ते हातातले सुटतात. आणि ह्या माशांची जी घाण असता, टकली शेपडी ना, ती मांजरांका कधी घालता कामा नये, कारण मांजरा घाण करून ठेवतात. लांब काहीतरी पुरून टाकायची झाडाखाली. तर हे सगळे मासे असत ना ते मी साफ करून घेते आणि साफ करून घेतल्यानंतर तुमका स्वच्छ धुवून दाखवते. ह्या मी चटणीसाठी वाटाप काढलं. ते बघा, दोन तऱ्हेचे मिरचे घेतलं, लसूण, तिरफळा, चढणीच्या माशांका तिरफळा मेन होई, आणि ही तिखट मिरची. हे बघा, ह्या सगळा असा वाटाप असा ह्या मी वाटून घेतले. त्याच्यानंतर मासे मी जे तळतलंय ना त्यासाठी मी मसालो लावचे नाही. बघा, हे मिरचे घेतलंय मी, हळद, धने आणि लसूण. तर या इतक्या मी वाटून घेतले आणि ह्या माशांका मी वाटाप लावतले. अशा तऱ्हेन मी मासे भाजतले म्हणून ह्या तुमका दाखवलंय.
हे मासे ना मी आता सगळी त्याची खवळा काढून साफ करून स्वच्छ असे मी धुवून घेतले. हे बघा, हे बघा, हे असे ज्यावेळी आपण आधी सुटी करतो मासे आणि नंतर स्वच्छ धुतो, परत धुता कामा नये आणि त्याच्यानंतर हे चीर मारायचे. मग ते त्या माशाची जी चव असताना ती आपणाक जशाक तशी मिळता. आणि जर समजा तुम्ही सुटी करून हे का असे चीर मारलात आणि त्याच्यानंतर जर धुतलात ना तर ह्या माशातली सगळी चव निघान जाता. ह्या माशांका आता मीठ लावून घेऊया. पूर्वीच्या माणसांका ना जास्त समुद्राचे मासे म्हणजे बाजार राहतच नाही होते, कधीतरी बाजार करणे आणि मासे आणणे. आम्ही आता जशी खातो रोज रोज मासे तसे मासे नाही होते. मग ह्या लोकांका असे होळाचे, नदीचे, चढणीचे मासे म्हणजे खावची माहिती होती आणि ती करीतय बरी. हे मासे हळदीचा पान घालून सोरकुलात रांधीत, मातीच्या मडक्यात कुंडल्यात, त्याची चव इतकी अप्रतिम लागा ना, मस्तच मासे जायत ते. आणि ह्या माशांका कधी आणि कधी खोबरा कमी घालू हया, तिखट मिरची आंबटपणा असा ह्या माशांका हया, खोबरा एकदम कमी घालायचा आणि तिखट अशी चटणी करायची, मस्त लागता ही. ह्या माशांका आगळ बरं लागता ही, आंबटपणा येऊ हया. आणि हे मोठे जे खवळे असतात ना ते भाजून असे बरे लागतात आणि बारीक जे असतात ना त्याची चटणी त्याचा सार बरा जाता. हे मासे ना धुताना स्वच्छ धुवायचे, चोळून चोळून फडतरीवर चोळून चोळून रगडून रगडून धुवायचे, कारण हे मासे विरघळत नाही आणि एका जरा हिवट म्हणजे हिमूसपणा असता, म्हणून एका आगळ असो बरो लावायचो. बघा मगाशी ना मी सुकी मिरची, हळद आणि धने ह्याच्यात कांदो खोबरा किंवा असा काही नाही तर ह्या मी सुक्या वाटा म्हणजे पाणी घालून वाटून घेतले आणि ह्या वाटाप मी आता माशांका लावतलय. ह्याने मासे चविष्ट लागतात. हे असा लावून बरा मुरत ठेवायचा अर्धो तास. अशी मिरची वाटून तुम्ही मुद्दम बघा मासे तळून, समुद्राचे बाजारचे मासे जरी असे भाजलात ना ह्या लावून तरी सुंदर लागतले.
हे बघा, ह्या खाचानी ना मस्तपैकी ही पेस्ट असता ती भरून घ्यायची हे बघा. आणि मीठ मसालो हेका बरो लागलो ना का चविष्ट हे असे खवळे लागतले मस्तपैकी. आणि हे मुरत ठेवायचे मात्र बरा हेका मीठ मसालो असा लागाक होया व्यवस्थित. मी आता माशाची चटणी करण्यासाठी या सोरकूल ठेवतोय चुलीवर. या सोरकुलात मी मस्तपैकी माशाची तिखट आंबट अशी चटणी करतले. मी या कुंडल्यात तेल टाकून घेते. त्या तेलात कांदो टाकून घेते फोडणी. कांदो बरो आता भाजलो फोडणीचो, मी ह्या वाटप टाकून घेते. मी आता ह्याच्यात सोमते मासे सोडतले. असे मासे सोडले का ह्याची चटणी कधी बरी जाता. म्हणजे जो वास असता माशांचो ना तो ह्या वाटपाक बरो लागता. मी आता मीठ घालून घेतो. जितकी मी चटणी करतलोय तसा मी मीठ घालते. आता पाऊस लागाक लागलो, आता कुर्ले चढतले. आमच्या व्हळाक कुर्ले मिळतात, तुमका रसो बघूक मिळतलो झणझणीत मस्तपैकी कोकणी चवीचो. आणि हयसर आता पाऊस लागला लोक ही आमची पोपळी असत. हयसर आम्ही ह्या म्हणजे थोडक्यात लावून असा काहीतरी केलेला असा, तर आम्ही व्हिडिओ करतो. तर आता पाऊस लागला लोक ह्या सगळा हयसर पाणी भरता. तर तुमका थोड्या दिवसांनी दुसरीकडे बघूक मिळतले व्हिडिओ आमचे. काय आमका करूक मिळायचो नाही. मी आता याच्यावर झाकण ठेवतो आणि बरी ही चटणी शिजवून घेतोय. आता तुमका नवीन नवीन व्हिडिओ येत राहतले. आता सगळे रानभाजी लागतले, घोटीचेल येतले, टायकाळो येतलो, अळू येताला, तेरा येताला, चढणीचे मासे, व्हळातले कुर्ले, बरे बरे व्हिडिओ तुमका येतले. जर तुम्ही नवीन असाल आणि कोणी सबस्क्राईब करूक नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आमचो ह्यो व्हिडिओ बघित राहा.
आता पाऊस लाग लागलो ना का आमच्या घराच्या बाजूक संपूर्ण घराच्या भोवतरी व्हाळी असा. मग त्या व्हाळीक लागून होळ असा मोठो आणि त्या होळातले मासे पहिले सगळे वरती येतात, म्हणजे उलटे व्हाळीत चढतात. मग ते मासे आमका मिळतात. ते भरपूर मासे असतात, मोठे मोठे खवळे बिवळे आणि कुर्ले पण असतात. खून बिन लावली ना का कुर्ले मस्तपैकी गावतात. आणि आता बाजारातले मासे कमी झाले, शाप शाप म्हणजे शाप कमी झाले. वेंगुर्ल्याच्या बंदरावर जे लाची होते ना ते आता परत मागे गेले. मागे म्हणजे झैसून येतात ना थंयसर ते परत जातात. तर आता सहसे मासे मिळत नाही. बाहेरचे मासे जे असतात ते थंय त्या बंदरावर येतात आणि सध्या महागच असत जरा मासे, म्हणजे मासे मिळत नाही त्यामुळे महागच असत मासे. तर आमका कोकणातल्या लोकांचा कसा असा, जरी समुद्राचे मासे बंद झाले तरी आमका खंयसून ना खंयसून तरी असे चढणेचे मासे, व्हळाचे मासे, नदीचे मासे मिळत राहतात, म्हणजे ते आमका खाऊक मिळतात. ही बघा उकळी इली. ही मासे जास्त विरघळत नाही आणि हे ढवळताना जास्त दाबून असं चमचो लावायचो नाही, वरच्या वर असे ढवळायचे. त्या पिकला काय भाताबरोबर सुंदर लागता. ह्याच्यात जे हे व्हाळाचे मासे असतात ना चढणे बिडणेचे, त्याका कोथिंबीर घालायची ना, ह्या माशांका तिरपळा घालायचा. नाचण्याची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा चपाती त्याच्यावर सुंदरच हे मासे लागतात असे. पूर्वीच्या माणसांचा ह्या आवडता खाना होता. बघा ही आता मस्तपैकी चटणी शिजली. मी आता उतरून घेते. आता मासे भाजून घेऊया. मी माशांका लावच्यासाठी तांदळाचा पीठ घेतलंय, बारीक रवो घेतलं आणि लाल मिरची पावडर घेतलंय. तेल टाकून घेते तव्यावर. हे बघा मी चटणी लावून ठेवलेलं आहे आणि आता ह्याका 1 तास तरी होई दिलो, म्हणजे हे मासे बरे मुरले. मी आता ह्यांका पीठ आणि रवो लावतोय, म्हणजे घोळवतोय या पिठा रव्या आणि मस्तपैकी कुरकुरीत मी हे भाजून घेतोय. हे मासे असे भाजू गया आणि पिठी करू गई मस्तपैकी आणि पिठी बरोबर जेवू गया आणि हे मासो तोंडाक लावू गयो. इतक्या जेवण अप्रतिम लागता ना, मस्तच लागता पिठी बरोबर मासो.
आता या सगळ्या माशांका मी असं ह्या पीठ लावून घेतोय. हे बघा, हे चुलीवर भाजलेले मासे काय सुंदर चवीक लागतात. असे कुरकुरीत मस्तपैकी भाजून घ्यावे, बरे भाजावे. हे बघा, हे मस्तपैकी आता मी भाजून घेतले कुरकुरीत. काय मस्त हे चढणीचे खवळे बघा काय असत ते, गरम गरम असे भाकरी बरोबर खाऊक मिळावे. आता हे मासे मी सगळे असे भाजून घेते. बघा कशी मस्तपैकी चढणीच्या माशाची चटणी झाली आहे सुंदरपैकी. ह्याच्याबरोबर 2 घासाऐवजी 4 घास मस्त जातले. यावा तर मंडळी चढणीचे मासे खाऊ. मी केलंय चढणीच्या माशांची चटणी मस्तपैकी भाताबरोबर आणि मस्तपैकी मासे कुरकुरीत मी भाजलंय. तर तुम्ही पण जेव घ्या आणि तुमका मिळाले असे मासे तर माझ्यासारख्या पद्धतीत बनवा. आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.